नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण आपला संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता जाहिरातीसह पहा. एक सुरुवातीला जाहिरात लागते आणि एक शेवटला जाहिरात लागते, कधी कधी मधी पण लागते. जाहिरात स्किप न करता बघा, सर्वांना विनंती आहे हात जोडून. तर चला मित्रांनो, आपलं फिरस्ती शेळीपालन आहे आणि आज बघा वेगळ्याच ठिकाणी शेळ्या चारायला आणल्यात आणि खूप असं अडचणीचं जागा आहे, जंगल जागा आहे आणि या जंगलामधून शेळ्या आतमध्ये गेल्यात. आता मला पण जायचं आहे पुढे त्यांच्या मागे, खूप दूर गेल्यात. अडचण खूप आहेत, खाली वाकून जावं लागते, काटे आहेत भरपूर, एखादी टपकन डोळ्याला लागायची. थोडं अगोदर बाहेर निघतो आणि मग बोलतो मी. अरे बापरे, खूपच अडचण आहे. कसं आहे बाबा शेळीपालन जीवन खूप अवघड आहे. मोकळं बोलणाऱ्याला काय वाटतं, मज्जा वाटते, असं झालं आणि तसं झालं. जी मोकळी मंडळी बोलतात ना त्यांचं काही काही पण बोलतात, पण मित्रांनो जो प्रत्यक्षात या क्षेत्रामध्ये आहे त्यांनाच त्यांचं कष्ट माहीत असतं, काय कष्ट घ्यावे लागतात, काय करावं लागतं, किती त्रास असतो शेळीपालनामध्ये. मित्रांनो बघू शकता किती अडचण आहे. आणि तुम्हाला सांगतो या अडचणीमध्ये वन्य प्राणी पण आहेत बरं का, त्याच्यामुळं काळजीपूर्वक शेळ्या चाराव्या लागतात. बघा शेळ्या सगळ्या फरार झाल्यात, पुढं गेल्या पुढं निघून अडचणी अडचणींनी, आम्ही राहिलो मागच. तर मित्रांनो खूप अडचणीचं ठिकाण आहे आणि काही मंडळी काय मोकळे असतात, असं नाही केलं तसं नाही केलं म्हणतात. अरे बाबांनो, जेव्हा तुम्ही आमच्या जागेवरती याल, जेव्हा तुम्ही आमचं उन्हातानाचं, पावसाळ्यात, हिवाळ्यात, थंडीत जेव्हा असं कष्ट कराल तेव्हा मग तुम्हाला कळेल शेळीपालनामध्ये किती कष्ट आहे, किती त्रास आहे. मोकळ्या बोलणाऱ्यांचं काय, फक्त बोलायचं आणि झालं काम. मोकळं बोलून झाले, एक कमेंट केली झालं काम. पण प्रत्यक्षात तुम्ही जर येऊन पाहिलं तर खूप कष्ट करावं लागतंय मित्रांनो. आणि इथं बघा शेळ्या वाळलेले डाळिंब खातात.
तर बघा आता इकडच्या कडेला आलो आहे आम्ही, आता बाजूला निघून थोडं गचपणामधून. तर मित्रांनो, आपली फिरस्ती शेळीपालन आहे आणि फिरस्ती शेळीपालन असल्यामुळं दर दिवसच असा संघर्ष करावा लागतो शेळ्या रानामध्ये चारा नेण्यासाठी. आज इकडं उद्या तिकडं. शेळ्यांची जात लय बेकार असते, त्यांना दररोज एका रानाला नेलं का चरत नाही त्या, त्यांना असा वेगळा वेगळा चारा लागतो खायला. त्याच्यामुळं दर दिवस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी न्यावं लागतात. तर बघा आज आलो आहे आपण वेगळ्याच ठिकाणी घेऊन. तर असो, चला आपल्या व्हिडिओबद्दल शेळ्यांबद्दल थोडी माहिती घेऊया. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये जर जे नवीन जुने शेळीपालक बांधव असतील, ज्यांना शेळीपालनाचा अनुभव नसेल तर मित्रांनो शेळीपालनामध्ये शेळीपालन करत असताना तुम्ही पिल्ल्यांचं शेळ्यांचं संगोपन करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि एक शेळी तुम्हाला सांगतो, गेल्याच्या नंतर एक 15-20 दिवस महिनाभर पिल्ल्यांची चांगल्या प्रकारची काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं. कारण एक महिन्याचे पिल्ले होस्तोवर खूप धोका असतो त्यांना, कारण ती लहान असतात, माती वगैरे खातात आणि जास्त कमी दूध पिलं का त्यांना त्रास होतो. त्याच्यामुळे काळजी घ्यावी लागते जास्त. तर जर वेळच्या वेळेवर जर नाही काळजी घेतली तर काय होतं, मग आपली नुकसान होते, तोटा होतो एखाद्या वेळेस. कारण लहान पिल्लांना काय होतं आहे, दूध जास्त होतं आहे, दूध जास्त पिलं का मग त्यांना त्रास होतो, दूध पचन होत नाही, जुलाब वगैरे होतात आणि मग पिल्लू दगावण्याची पण शक्यता असते. तर अशा वेळेस काय करायचं, थोडं काळजी घ्यायची, शेळीची घ्यायची, पिल्ल्यांची घ्यायची, त्यांना माती वगैरे खाऊन नाही द्यायची. आणि शेळ्यांना जर दूध कमी असेल तर त्यांना पण वेल्यानंतर खुराक चांगल्या पद्धतीचा द्यायचा. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही खुराक चांगला खुराक जर म्हटलं दूध वाढीसाठी, दूध फुटायला शेळ्यांना, तर आपण जी बाजरी खातो ना, ती शिजवलेली बाजरी जर शेळ्यांना जर चारली तर त्याने दूध चांगलं फुटतं बरं का मित्रांनो. आणि दुसरे शेंगदाणा पेंड आहे, खपरी पेंड आपले, तुम्हाला सांगतो परत भुसा पेंड आहे, हे पण तुम्ही खुराक देऊ शकता. तर अशा पद्धतीनं आपण शेळ्यांचं संगोपन करू शकता.
आणि फिरस्ती शेळी म्हटलं का मित्रांनो जरा थोडं काय होतं आहे, चाऱ्याला चांगलं व्यवस्थित ठिकाणी त्यांना चारावं लागतंय, अडचणीच्या ठिकाणी नेऊन चारावे लागतात. कारण आता काय झालं, सध्या रानात चारा कमी आहे, रान वाळलेलं आहे. जवळजवळ बागची जी उघडी रान क्षेत्र होती तिथं सर्व बागायती एरिया झालेला आहे आणि बागायती एरिया झाल्यामुळे रान कमी राहिलेलं आहे शेळ्या फिरवायला, त्याच्यामुळं थोड्या अडचणीच्या ठिकाणी नेलं का मग त्यांचं भागतंय बरं का. तर अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे मित्रांनो. तर मित्रांनो शेळ्यांना पिल्ल्यांना एक 15-20 दिवसाच्या महिन्याच्या आसपास झाले का पिल्ले त्यांना जंताचा डोस करणं गरजेचं आहे. पुन्हा परत टॉनिक देणं पण गरजेचं आहे. लिव्हर टॉनिक देऊ शकता तुम्ही, जंताचा डोस देऊ शकता, लोअर टॉनिक पाजू शकता. त्याने काय होतं, जंताच्या डोसने काय होतं, त्यांनी माती वगैरे खाल्ली असेल तर त्याची पचनशक्ती बिघडते आणि मग जंताचा जर डोस दिला तर त्याच्या पोटामध्ये जे जंत वगैरे तयार झालेले असतात त्यांचा नायनाट होतो आणि मग पिल्ले सुधारायला खूप त्याचा उपयोग होतो मित्रांनो. आणि पुढे जाऊन जर तुम्ही त्यांना जर लिव्हर टॉनिक जर चालू जर केलं मग तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही लिव्हर टॉनिक त्यांना पाजू शकता. 10 दिवस 15 दिवस अशा पद्धतीने जर लिव्हर टॉनिक जर तुम्ही पाजलं तर त्याने मित्रांनो पिल्ल्यांची वजनवाढ चांगली होते आणि पिल्ले सुधारायला पण चांगला फायदा होतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही संगोपन जर केलं तर खूपच चांगलं शेळीपालन आहे. आणि शेळ्यांना पण सुद्धा तुम्ही दर 3 महिन्याला जंतनाशक करणं गरजेचं आहे. कारण काय होतं, जंतनाशक जर नाही केलं का मग शेळ्यांच्या अंगावरती अशा झिपऱ्या फुटल्यासारख्या होतात, म्हणजे असं केस वाढल्यासारखे होतात, विद्रूप दिसतात. म्हणजे काय होतं, त्यांच्या पोटामध्ये जर जंतनाशक जर झाले, जंत जर झाले तर ते काय करतात, शेळ्या जो चारा खातात तो चारा निम्म सिम्म तो जंतच खाऊन घेत असतो आणि शेळ्यांना काही शिल्लक राहत नाही. आणि मग शेळीला किती खायला घातला तरी शेळी सुधरत नाही, उगाच अशी वंगाळच असते. त्याच्यामुळे जर तुम्ही जर अशी काळजी जर घेतली जंतनाशकची वगैरे वेळच्या वेळेत, कमीत कमी दर 3 महिन्याला शेळीचं पिल्लांचं जंतनाशक करणं खूप गरजेचं आहे, केलंच पाहिजे. त्याच्यामध्ये लिव्हर टॉनिक पण देणं खूप गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे. त्याच्यामुळे शेळीपालन आहे मित्रांनो. नाहीतर तुम्ही नुसत्या शेळ्या सांभाळायच्या, नुसत्या शेळ्या पाळायच्या, तर मग तुमच्या शेळ्याची क्वालिटी, पिल्ल्यांची क्वालिटी आहे ना, ती ढासळणार नाही, ढासळणार आहे, म्हणजे चांगली क्वालिटी तुम्हाला मिळणार नाही. आणि तुम्ही जर वेळच्या वेळेस जर शेळ्यांना जर जंतनाशक किंवा लिव्हर टॉनिक असं खुराक वगैरे वेळच्या वेळेस जर दिला तर तुम्हाला पाहिजे तसा त्याच्यामध्ये फायदा नक्कीच मिळू शकतो. तर ठीक आहे मित्रांनो, असेच आपले माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि नवीन जर व्हिडिओ पाहत असेल आपला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि शेअर पण करायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मनापासून तुमचा आभारी आहे मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.